नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अख्ख्या जगामध्ये लोक सर्वात जास्त कोणत्या गोष्टीने त्रस्त असतील तर ती गोष्ट आहे वजन वाढ. अतिरिक्त वजन वाढल्यामुळे बऱ्याचशा आजारांना आपण निमंत्रण देत असतो. पण मित्रांनो, तुम्ही कधी हा विचार केला आहे का की वजन नक्की कशामुळे वाढतं? तर मित्रांनो, वजन वाढण्याचे बरेचसे कारण आहेत. त्यामध्ये काही ठळक कारण आपण बघूयात. जंक फूडचं जास्त सेवन करणे, अवेळी जेवण करणे, तेलकट पदार्थ जास्त खाणे, त्याचबरोबर गोड पदार्थांचं जास्त सेवन करणे, रात्रीची झोप कमी असणे, जागरण जास्त होणे, अशा बऱ्याचशा गोष्टींमुळे वजन हे वाढत असतं. तर मित्रांनो, बरेच लोक हे वजन कमी करण्यासाठी धडपडत असतात. यामध्ये महागातले महाग औषध घेतात, खूप सारे पैसे खर्च करतात, यामध्ये गोळ्या घेतात, महागातले औषध असतात, फॅट बर्नरसारखे प्रोडक्ट असतात. हे सगळं घेऊन देखील मित्रांनो वजन हे कमी होत नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या डाईटमध्ये जर योग्य आहार असेल तर आपलं वजन हे नक्की कमी होतं. म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक महिन्यामध्ये पाच किलो वजन हे घरगुती उपाय करून कसं कमी करायचं हे सांगणार आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ हा पूर्ण बघा, जबरदस्त व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जास्त काही करायचं नाही, कुठेही जास्त आपल्याला पैसे खर्च करायचं नाही. तर करायचं काय आपल्याला, तर आपला जो दररोजचा आहार आहे त्यामध्ये काही बदल करायचा आहे आणि त्या बदलामुळे येत्या एक महिन्यामध्ये तुमचं पाच किलो वजन हे नक्कीच कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, करायचं काय, तर सर्वात पहिला आपल्याला आपल्या दररोजच्या आहारामधील तीन गोष्टी बंद करायच्या आहेत. त्यामध्ये तेलकट असेल, गोड असेल आणि मिठाचे पदार्थ असतील, हे पूर्णपणे आपल्याला बंद करायचे आहेत. त्याचबरोबर बेकरीचे जे प्रोडक्ट आहेत त्यामध्ये पाव असेल, ब्रेड असेल, त्याचबरोबर तुमच्या जिभेचे चोचले पुरवणारे वडापाव असतील, भजी असतील, हे असे पदार्थ पूर्णपणे बंद करून टाकायचे आहेत. गुलाबजामुन असतील, रसगुल्ला असतील किंवा इतर स्वीट जे पदार्थ आहेत ते आपल्याला पूर्णपणे बंद करायचं आहे. तर आपल्याला दररोज खायचं काय आणि करायचं काय हे मी सांगतो मित्रांनो. तर सर्वात प्रथम मित्रांनो, डोक्यामध्ये एक टार्गेट ठेवा. दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला येत्या एक महिन्यामध्ये पाच किलो वजन कमी करायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर सुरुवात कशाने करायची आहे, तर सुरुवात आपल्याला सकाळी उठल्यानंतर एक ग्लास मोठ्या कोमट पाण्याचा घ्यायचा आहे. मोठा ग्लास कोमट पाण्याचा असला पाहिजे आणि त्यामध्ये एक लिंबू पिळायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मित्रांनो त्यामध्ये मध एक चमचा टाकायचा आहे. ते मिश्रण हलवून घ्यायचं आहे आणि ते मिश्रण आपल्याला प्यायचं आहे. ते मिश्रण पिल्यानंतर मित्रांनो एक तास काहीही आपल्याला खायचं नाही आहे आणि मिश्रण पिल्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला अर्धा तास व्यायाम करायचा आहे. त्या व्यायाममध्ये मित्रांनो तुम्ही रनिंग करा, वॉकिंग करा किंवा जिम करा किंवा काहीही करा, शरीराला आपल्याला पूर्णपणे गरम करायचं आहे म्हणजेच व्यायाम करून आपल्याला आपली कॅलरीज बर्न करायच्या आहेत. मित्रांनो, आता नाश्त्याच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर नाश्त्याच्या वेळेस शिरा, पोहे, उपीट हे अजिबात खायचं नाही आहे. तर खायचं काय आहे आपल्याला, तर मित्रांनो आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त फायबर आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्याने काय होणार आहे तर तुमचं फॅट बर्न, वजन कमी करण्यासाठी त्याचा जास्त उप उपयोग होणार आहे. तर मित्रांनो, नाश्त्यामध्ये घ्यायचं काय, तर नाश्त्यामध्ये सर्वात बेस्ट मित्रांनो तुम्हाला मोड आलेले कडधान्य खायचे आहेत. मोड आलेले कडधान्यामध्ये मित्रांनो फायबर असतं आणि सर्वात जास्त प्रोटीन असतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो त्याच्याबरोबर अजून एक ऑप्शन म्हणजे बेस्ट फायबरचा सोर्स जो आहे तो म्हणजे ओट्स आहे. मित्रांनो, तुम्हाला ओट्स खायचे आहेत जे बाजारामध्ये तुम्हाला इझिली मिळतात आणि त्याचं पाच मिनिटाच्या आत तुम्हाला ते करूही शकता तुम्ही. हे तुम्हाला नाश्त्यामध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर एखादा तुम्ही कोणताही सीजनेबल फळ खाऊ शकता, सफरचंद असेल किंवा इतर कोणतंही फळ असेल ते तुम्ही खायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही जे सटर बटर खात असता, तेलकट पदार्थ खात असता, पूर्ण टाळायचं आहे. जेवणाच्या पंधरा मिनिटं अगोदर मित्रांनो आपल्याला करायचं काय आहे तर आपल्याला सर्वात जास्त एक वाटी सलाड खायचं आहे. त्या सलाडमध्ये मित्रांनो काय असणार आहे तर त्या सलाडमध्ये पाच प्रकारचे फळभाज्या असणार आहेत. त्यामध्ये पत्ता कोबी असेल, काकडी असेल, बीट असेल, गाजर असेल आणि टोमॅटो असेल. हे मिश्रण सगळं घ्यायचं आहे, थोडं बारीक करायचं वाटीमध्ये घेऊन त्यावरती मित्रांनो आपल्याला दही टाकायचं आहे दोनशे ग्रॅम आणि ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर टेस्टसाठी मित्रांनो न मीठ न टाकता त्यावरती तुम्ही चाट मसाला टाकू शकता. ते पूर्णपणे खाऊन घ्यायचं आहे आणि ते खाल्ल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही जेवण करायचं आहे. आता जेवणामध्ये काय असणार आहे तर तेलकट, मिठाचे आणि गोड पदार्थ पूर्णपणे काढून तुम्ही भाकरी खाऊ शकता. भाकरीबरोबर व्हेज असाल तर पनीर खाऊ शकता किंवा मोड आलेले मटकी खाऊ शकता किंवा मोड आलेले कोणतेही पदार्थ किंवा डाळी खाऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्ही नॉनव्हेज असाल तर तुम्ही उकडलेलं मटण असेल, चिकन असेल ते घेऊ शकता किंवा अंडीही खाऊ शकता. असं तुम्हाला खायचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर संध्याकाळच्या जेवणाच्या अगोदर सेम सेम टू सेम आत्ता दुपारी जे जेवणात आपण केलेलं आहे तेच करायचं आहे. सलाड खायचं आहे पंधरा मिनटं अगोदर, जे दुपारी सांगितलं त्याच पद्धतीनं, आणि जेवणामध्ये पण मित्रांनो तुम्हाला सेम आहे ॲज it is करायचं आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, जेवढं तुमचा डाईट, तुमचा आहार चांगला असेल तेवढे तुमचं आरोग्य चांगलं असणार आहे. मार्केटमध्ये मिळणारे जे फॅट बर्नर असतील किंवा इतर जे वजन कमी करण्याचे औषध असतील यामध्ये मित्रांनो स्टेरॉइड वापरलेलं असतं जे शरीरासाठी खूप हानिकारक असतं. त्यामुळे याचा वापर हा अजिबात करायचा नाही आहे.
कोणताही मर मित्रांनो देशी उपाय असेल किंवा घरगुती उपाय असेल, आयुर्वेदिक उपाय असेल, ह्याचा रिझल्ट थोडा लेट असतो, परंतु रिझल्ट हा बेस्ट असतो. कोणताही शरीराला आपल्या इजा होत नाही किंवा साईड इफेक्ट होत नाही. आठवड्यातनं मित्रांनो तुम्ही तीन वेळा नारळ पाणी पिलात तर बेस्ट राहील. त्याचबरोबर आठवड्यातनं तीन असू दे किंवा तुमच्या गरजेनुसार किंवा तुमच्याकडं पैसे असतील त्यानुसार तुम्ही आठवड्यातनं तीन ते चार वेळा मोसंबीचा ज्यूस घेऊ शकता, संत्र्याचा ज्यूस घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता. याने मित्रांनो तुमच्या शरीरातील जी जीव सी जीवनसत्व असतील किंवा फायबरचं प्रमाण असेल हे वाढेल आणि याचा तुम्हाला नक्की फायदा होईल.